Akola जिल्ह्यातील बोरगाव मंजू येथे सोमवारी 27 मेच्या रात्री 8 वाजताच्या सुमारास गोमांस तस्करीच्या कारणावरून दोन गटात वाद होऊन वादानंतर गोमांस तस्कर गटातील लोकांनी थेट धनगरपुरा मोहल्ल्यात जाऊन वाद केला. वादाचे रूपांतर दगडफेकीत झाले. यामध्ये 4 ते 5 जण गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली व जखमींना रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात परस्परांच्या तक्रारीवरून दोन्ही गटातील 24 जणांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले. शहरात शांतता राखण्याचे तसेच अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलिसांनी केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री 8 वाजताच्या दरम्यान मुस्लिम समाजातील दोन लोक धनगरपुरा वस्तीमधून गोवंश घेऊन जात असताना तेथील दोन लोकांनी त्यांना चोरीचे आहेत काय असे विचारले असता गोवंश घेऊन जाणाऱ्यांनी तेव्हाच वाद निर्माण केला. याची माहिती मुस्लिम समाजातील नागरिकांना मिळताच त्यांनी थेट धनगरपुरा येथे जाऊन वाद आणखी वाढविला. यावेळी गैरकायद्याची मंडळी जमा होऊन लोखंडी पाईप व लाकडी काठ्यांनी एक दुसऱ्यांना मारहाण व दगडफेकीत रूपांतर झाले. त्यात दोन्ही गटातील लोक गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली होती. दरम्यान घटनेची माहिती पसरताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्यासह मोठा अतिरिक्त पोलीस यंत्रणा रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी परिस्थितीवर लक्ष ठेवून होती. दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून बोरगाव मंजू शहरात अतिरिक्त पोलीस कुमक तैनात करण्यात आली होती. जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन ठाणेदार मनोज केदारे पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करून केले आहे. Vidarbha news bureau, Akola.